नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं बी एन अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो तर त्याच्यामध्ये विविध टप्प्यांमध्ये आपण अभ्यास करत असतो. या प्रत्येक घटकामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हा जो काही भाग आहे तो फार अविभाज्य घटक आहे आणि आपल्या बी एन अकॅडमीतर्फे जी काही combine संयुक्त गट ब क जी काही पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टीने जी काही बॅच दोन हजार पंचवीसच्या परीक्षांसाठी आयोजित शेड्यूल केलेली आहे त्यामध्ये मी बुद्धिमत्ता हा विषय शिकवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास मागच्या दहा वर्षापासून स्पर्धेच्या क्षेत्रामध्ये मी भूषण धूत आपल्या अध्यापनाचं काम करतोय. त्यामध्ये मी जो सी सॅटचा जो काही पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे तो मी घेत असतो. तर आपण आता थोडं डिस्कस करूयात बुद्धिमत्तेबद्दल. तर आपण ज्याला बॅच म्हणतो that is what बुद्धिमत्तेची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आपली जी अपकमिंग परीक्षा आहे ती दोन हजार पंचवीसच्यासाठी it is schedule on November, नोव्हेंबरमध्ये ती काही शेड्यूल्ड आहे. ओके, दोन हजार पंचवीसला आणि मुख्य परीक्षा जी आहे ती दोन हजार सव्वीसला आहे. आता तुम्ही जर का बघितलं तर मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो की जसं तुम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षेच्या तयारीला येता तेव्हा तुम्ही सगळ्यात पहिले क्लास लावता, मग तुम्ही जी एसमध्ये करता, कधी भूगोल करणार, नंतर विज्ञान करणार, नंतर हे करणार, इतिहास करणार, ओके, तर त्यानंतर राज्यव्यवस्था करणार, अर्थव्यवस्था करणार. पण मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण जर का बघितलं, थोडा पहिले सिलेबसला जर तुम्ही अनालिसिस केलं तर तुमच्या एक लक्षात येणार की तुमच्या याच्यामधला सगळ्यात डिसाइडिंग फॅक्टर जो आहे, कारण शेवटी तुम्हाला मुख्य परीक्षा जी आहे ती रिझल्ट देते, त्यामुळे सुरुवात तुम्ही जी आहे ती मुख्य परीक्षेतला एक सब्जेक्ट आणि पूर्वपरीक्षेतला एक सब्जेक्ट यातनं केली पाहिजे त्यामध्ये. ओके, एखादा जी एसचा सब्जेक्ट घ्या आणि सोबत, कारण बघा काय आहे की मुख्य परीक्षेवरती निकाल आहे आणि मुख्य परीक्षेमध्ये इंग्रजी प्लस मराठी, इंग्रजी अधिक मराठी हा जो काही पार्ट आहे, ओके, that equal to जितकं वेटेज आहे इक्वल टू तुमचा पूर्ण जी एस सामान्य अध्ययन. मग त्याच्यामध्ये काय आलं, चालू घडामोडी, इतिहास, विज्ञान, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, ओके, हा जो सगळा पार्ट आहे तर that is what सामान्य अध्ययन याच्यामध्ये आलं. आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता, याला आपण एक अंकगणित प्लस बुद्धिमत्ता इक्वल टू आहे. विद्यार्थी काय करतात की सामान्य अध्ययनाची खूप तयारी करतात, त्याच्यामध्ये सात सात आठ आठ सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये आणि ते सगळ्यांची तयारी करून राहिले, तिथे तीन तीन महिन्याचे क्लास करून राहिले, पण मेन तुमचा इक्वल टू काय इंग्रजी आणि मराठी आहे. तो सोबत सामान्य अध्ययनाच्या एका सब्जेक्ट सोबत तुम्ही मराठी किंवा इंग्रजी हा एक सब्जेक्ट सोबत घेतला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित आणि बुद्धिमत्तेबद्दल बोलायचं झालं तर लँग्वेज नंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तुम्हाला पोस्ट मिळवण्यासाठी कुठला आहे, लँग्वेजचा. त्यानंतर सगळ्यात मोठा रोल जो आहे जी एसच्या कुठल्याही सब्जेक्टपेक्षा तो आहे अंकगणित बुद्धिमत्तेचा. आणि हा असा टॉपिक आहे की जो पूर्वपरीक्षेमध्ये शंभर मार्कांची पूर्वपरीक्षा येतात जिथे लँग्वेजचा काही संबंध नाही आहे, पण तिथे सुद्धा गणित बुद्धिमत्ता हा वीस प्रश्न असतात. आणि त्यानंतर जर का म्हणजे त्याच्यामध्ये दहा प्रश्न हे अंकगणिताचे असतात आणि दहा प्रश्न हे बुद्धिमत्तेचे असतात. आणि मित्रांनो, फक्त एवढंच नाही आहे की अंकगणित बुद्धिमत्ता दहा दहा प्रश्न आहेत, याच्यासोबत आपण जेव्हा मुख्य परीक्षेमध्ये जातो तर मुख्य परीक्षेमध्ये हा जो पेपर असतो सामान्य अध्ययनचा, तर या पेपरमध्ये टोटल शंभर प्रश्न असतात, त्यापैकी जवळपास पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर प्रश्न जे सामान्य अध्ययनावरती येतात, पण बावीस प्रश्न विद्यार्थी मित्रांनो हे फक्त आणि फक्त अंकगणित आणि काय बुद्धिमत्ता या घटकावरती येत असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे ना, तो अंकगणित आणि बुद्धिमत्ता या घटकावरती येत असतात बावीस प्रश्न. कारण मुख्य परीक्षेमध्ये जर आपण सिलेबस बघितला मित्रांनो तर सिलेबस हा आपण बघितला तर त्याच्यामध्ये बघा पूर्वपरीक्षेमध्ये गट ब आणि क मध्ये तर अंकगणितामध्ये फक्त यांनी इतकं दर्शवलेलं आहे की बेरीज वजाबाकी गुणाकार हे आपण नंतर बघूयात. अंकगणितात एवढा पार्ट आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी या दोन गोष्टीचा उल्लेख आहे आणि हे किती वीस क्वेश्चन्स आहेत. पण जर का आपण बघितलं तर मुख्य परीक्षेमध्ये मित्रांनो बुद्धिमापनापासून सोबतच आकलन पार्ट पार्ट आलेला आहे. ओके, आणि इकडे अंकगणितासोबत काय आलेलं आहे, सांख्यिकी आलेला आहे. तर आता आपण जर का बघितलं याच्यामध्ये तर बावीस प्रश्न जवळपास त्याच्यावरती विचारण्यात येत आहेत. ओके, याच्यात वीस प्रश्न विचारण्यात येत आहेत. जर का आपण डिस्ट्रीब्युशन बघितलं तर आकलनावरती एकही प्रश्न यावर्षी तरी आला नाही, पण सांख्यिकीवरती विद्यार्थी मित्रांनो जवळपास दरवर्षी नाही म्हटलं तरी चार ते सहा प्रश्न मुख्य परीक्षेमध्ये येतात. म्हणजे सात ते आठ प्रश्न बुद्धिमापनावरती येतात, सात ते आठ प्रश्न गणितावरती येतात आणि जवळपास म्हणजेच हे झाले सोळा आणि सहा एक प्रश्न, चार ते सहा प्रश्न जे आहेत ते सांख्यिकीवरती येतात. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये गणित बुद्धिमत्ता कसं भिन्न आहे. विद्यार्थी बुद्धिमत्तेची तयारी करतात किंवा गणिताची करतात, पण आकलन आणि सांख्यिकी याची तुम्ही तयारी करत नाही, तर याची सुद्धा तयारी करण्याची तुम्हाला काय आहे गरज आहे बऱ्यापैकी. ठीक आहे, हां, नेक्स्ट आपण जर का बघितलं तर इथे जर का आपण बघितलं हां तर विद्यार्थी मित्रांनो आपण एक फार चांगली आता तुमची तयारी जी आहे ती नोव्हेंबरच्या दृष्टीने व्हावी पूर्वपरीक्षा आणि त्याच्या पुढच्या वर्षामध्ये येणाऱ्या मुख्य परीक्षेच्या दृष्टीने व्हावी, तर त्याच्यामध्ये ज्यांचा थोडक्यात रिझल्ट जात आहे अशा विद्यार्थ्यांच्यासाठी संयुक्त गट ब क पूर्वपरीक्षा त्याची एक ॲग्रिगेट बॅच जी आहे ती आपण घेत आहोत. आणि या ॲग्रिगेट बॅचमध्ये महाराष्ट्राचे सगळे नामांकित तज्ज्ञ शिक्षक आहेत. त्याची डेमो लेक्चरची सुरुवात जी आहे ती दहा फेब्रुवारीपासून होणार आहे, जिथे अभिजित राठोड सर ही याची सुरुवात करणार आहेत. अग्रगण्य नाव आहे पॉलिटी आणि इकॉनॉमिक्ससाठी महाराष्ट्रामध्ये. तसेच एनश्याम सर, तर इथे आपण अभिजित राठोड सर आहेत ते ECONIMICS घेणार आहेत आणि एनश्याम सर सुद्धा नामांकित नाव आहे पॉलिटीला राज्यामध्ये, फार फेमस व्यक्तिमत्व आहे एनश्याम सर सुद्धा. तर हे दोन्ही आपले एकदम जे हे आहेत टीचर्स, तर हे आपले आहेत. त्यानंतर मग बापू सर आहेत, तर हे सर जे आहेत ते जॉग्रफी घेणार आहेत आणि त्यानंतर AMOL PATIL सर हे मराठी घेणार आहेत. AMOL PATIL सर सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य नाव आहे, सगळ्यात मोठं नाव आहे मराठी ह्या विषयामध्ये व्याकरणामध्ये. तर इतकी चांगले सर शिक्षक आहेत, तर त्यांची ही टीम आहे. तर बी एन अकॅडमी जो AMOL PATIL ॲप आहे, AMOL PATIL हे जे ॲप आहे हे डाउनलोड करा तुम्ही आणि तिथे तुम्हाला ऑनलाईनमध्ये ही बॅच दिसणार आहे. आणि पहिले जे डेमो लेक्चर्स आहेत ते सगळ्यांसाठी मित्रांनो मोफत राहणार आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी ॲपवरती येऊन ते लेक्चर्स हे करू शकतात ते. ठीक आहे, तर तो आता मी सांगितलं की डेमो लेक्चर्स या शिक्षकांची आहेत, पण जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये जे मुख्य शिक्षक आहेत तर सगळीच टीम आहे त्याच्यामध्ये. जसं राज्यव्यवस्थेला एनश्याम सर आहे, अर्थव्यवस्थेला राठोड सर आहेत, मराठीला AMOL PATIL पाहिजे आहेत, इंग्रजीला बागल सर आहेत, इतिहासाला सचिन गुडिक सर आहेत, गणिताला जगदाडे सर आहेत, सामान्य राहुल देशमुख सर आहेत, भूगोलाला रांजन मॅम आहेत, आणि बापू सर आहेत. त्यानंतर चालू घडामोडीला प्रतीक बाबर सर आहेत आणि बुद्धिमत्तेला मी आहे. ओके, भूषण धूत. तर आता आपण जर का बघितलं या टीममध्ये, ओके हां, तर इथे या दोन याच्यामध्ये आपण बघितलं तर आता कोणते कोणते महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहेत मित्रांनो. जेव्हा आपण मी याच्याबद्दल बोलतोय तुम्हाला आपल्या बुद्धिमत्तेबद्दल, तर बुद्धिमत्तेमध्ये बुद्धिमत्तेवरती जवळपास किती प्रश्न येतात, दहा प्रश्न येतात. या दहा प्रश्नांचा जर का आपण अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येणार की पाच ते सहा प्रश्न हे काही रिपिटेटिव्ह टॉपिक्स आहेत त्याच्यावरतीच येतात आणि चार एक प्रश्न आहेत की जे व्हेरिएबल टॉपिक्स आहेत. आता दरवर्षी प्रश्न येणारे जे काही टॉपिक्स आहेत, म्हणजे आता जसं तुम्ही म्हणाल की सर तुम्ही तर आठ दहाची लिस्ट देताना प्रश्न म्हणतात सहा येणार, तर म्हणजे असं पण होऊ शकतं की तीन वर्षात दोन वर्ष त्याच्यावरती प्रश्न येतो, तर ते महत्त्वाचे टॉपिक झाले. पाच वर्ष घेतलं त्यापैकी तीन चार वर्षी प्रश्न आला, एखाद दोन वर्षी नाही आला. तर सगळ्यात महत्त्वपूर्ण टॉपिक बुद्धिमत्तेमध्ये ठरतो तो सगळ्यात पहिला आहे तो आहे ब्लड रिलेशनचा, नातेसंबंध ज्याला आपण म्हणतो, ब्लड रिलेशन, नातेसंबंधावरती प्रश्न असतो. त्यानंतर दिशा आणि अंतर ज्याला आपण म्हणतो, डायरेक्शन्स. त्यानंतर खरे आणि खोटे, इतके लोक खरे बोलतात इतके लोक खोटे बोलतात, हा जो टॉपिक आहे एम पी एस सीचा फार फेवरेट आहे, खरे खोटे बोलतो. ओके, आणखी आपण जर घन आणि फास्यांचे प्रश्न खूपदा येतात तुम्हाला, घन आणि काय फासे. त्यानंतर संख्यामाला अक्षरमाला, संख्यामाला अक्षरमाला आणि नंतर कोडिंग आणि डिकोडिंग, सांकेतिक भाषा. त्यानंतर असे काही प्रश्न टॉपिक्स आहेत, तर हे जे आहेत त्याच्यामध्ये सात आठ टॉपिक तुम्ही जर का काढले की त्याच्यावरती तुम्हाला सहसा हमखास प्रश्न येतात किंवा ज्याला आपण म्हणूयात की ते खूप जास्त अतिशय प्रचंड महत्त्वपूर्ण असे टॉपिक्स आहेत, तर ते हे टॉपिक्स आहेत. ठीक आहे, आणि आता काही टॉपिक्स आहेत की जे मध्यम काठीण्य पातळी आपण बघूयात, त्याच्यामध्ये तुलना हा याच्यापेक्षा उंच येतो, त्याच्यापेक्षा ठेंगणा आहे. ओके हां, त्यानंतर कूट प्रश्न पझल दरवर्षी येते असं आहे का? नाही. त्यानंतर क्रमांकाचे प्रश्न म्हणजे काय, याचा क्रमांक समोरून इतका आहे, पाठीमागून इतका आहे, तर किती लोक असतील, क्रमांकावरती आधारित प्रश्न. ओके, आकृत्यातील संख्या मोजणे, आकृत्यांची संख्या मोजणे म्हणजे एखादी आकृती दिलेली आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये त्रिकोण काय आहे, चौकोन किती आहेत, हे किती आहेत, हे सगळे मोजणे, याच्यावरती आधारित प्रश्न असतात त्याच्यामध्ये. ओके, then again आणखी जर का आपण बघितलं तर इनइक्वालिटीजवरती आधारित ते काही प्रश्न असतात. ओके, तर असे तुम्ही काय करा, पहिले मध्यम काठिण्य पातळी आणि मीडियम काठ काठीण्य अति जास्त महत्त्वपूर्ण टॉपिक्स आणि कमी महत्त्वपूर्ण टॉपिक्स याचा हे एक भाट करा. सोबत मित्रांनो बुद्धिमत्तेसोबत तुम्ही हे पण लक्षात ठेवायचं की तुम्हाला आकलन सुद्धा येतं परीक्षेमध्ये. आकलन म्हणजे काय मित्रांनो, असा तुम्हाला मोठा पॅसेज दिलेला असतो शंभर ते एकशे वीस शब्दांचा आणि त्याच्यावरनं तो प्रश्न तुम्हाला विचारतो की याचं गृहीतक काय आहे, याचा निष्कर्ष काय आहे, याचा अनुमान काय होईल. तर या टाईपचे जे काही प्रश्न आहेत तर ते तुम्हाला ते या टाईपच्या टॉपिक्समध्ये किंवा या प्रश्नामध्ये विचारण्यात आलेले असतात. ओके, तर तुम्ही काय करा मित्रांनो, पहिले तर या यांचं डिस्ट्रीब्युशन करून घ्या.
आणि नेमका बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करायचा किंवा काय करायला पाहिजे, तर अनेक विद्यार्थ्यांचं असतं बघा पी वाय क्यू फार महत्त्वाचे आहेत, बरोबर आहे, पी वाय क्यूज आहेत, पण पी वाय क्यूज जर का आपण बघितले तर पी वाय क्यूज तर आहेत महत्त्वाचे, पण याचा अर्थ पी वाय क्यूज महत्त्वपूर्ण आहे म्हणून पी वाय क्यूला महत्त्व देणं आणि बाकीला कमी हे करणं हे काही लॉजिकल गोष्ट तेवढी बसत नाही. तर with the P Y Qs you should also focus on what, तर तुम्ही पी वाय क्यूच्या सोबतच बाकी कन्सेप्टला फोकस केलं पाहिजे. म्हणजे माझं म्हणणं काय की जसं ब्लड रिलेशनचं उदाहरण आहे, तुम्ही काय डायरेक्ट पी वाय क्यू घेता, मग काही त्याचे बरोबर येतं, काही चुकीचे येतात तुमचे, त्यांनी काही कन्सेप्ट असं डेव्हलप होत नाही. म्हणून थोडं कन्सेप्च्युअली तयारी करा. जसं ब्लड रिलेशन आहे त्याच्यामध्ये काही फंडामेंटलवरती आधारित प्रश्न असतात, काही कोडेड बेस्ड प्रश्न असतात. कोडेड म्हणजे काय, ए अधिक बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, ए गुणिले बी म्हणजे ए ही बीची ही बायको आहे, असे टाईपचे प्रश्न असतात. आणि याचं काहीतरी फ्रेमिंग दिलेलं असतं, तर याला काय म्हणतात आपण, so that is what coding based blood relation. नंतर थर्ड पॅटर्न आहे कन्व्हर्सेशन बेस्ड, म्हणजे संभाषणावरती आधारित. म्हणजे याच्याकडे बोट करून तो म्हणाला की याच्या माझा आहे त्याचा तो लागतो. ओके, या टाईपचे प्रश्न आपण बघतो. त्यानंतर मग नेक्स्ट आपण जर का बघितलं, संभाषण झालं, ओके, तर हे झालं संभाषण झालं. आणि अगेन नेक्स्ट विथ that आपण जर का बघितलं तर पझल बेस्ड म्हणजे काय की त्यांचं रिलेशन तर दिलेलंच असतं मित्रांनो, पझल्स आहेत तर त्यांचं रिलेशन तर दिलेलंच असेल, but with that relation also they have given, म्हणजे त्यांचं रिलेशन त्याच्यावर दिलेलं आहे की इंजिनियरचा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टरची वडील हे करतात, याचा मुलगा तो आहे, असे काही ते तुम्हाला विधानं दिलेली असतात त्यामध्ये. तर हे जे काही पार्ट आहेत त्याच्यामध्ये, तर हा सगळा जो काही पार्ट येतो मित्रांनो तो कशामध्ये येतो, तो येतो पझल्समध्ये. ठीक आहे ना. तर असे पहिले मांडणी करा की कोणते कोणते पॅटर्न्स आहेत, कोणते कोणते टॉपिक्स आहेत, काय आहेत. ओके, आणि त्याच्यानुसार काय करा, त्याला डिस्ट्रीब्यूट करा. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचं असं असतं की ते खूप फोकस करतात गणिताला आणि त्याला असं वाटत असतं की त्याचं बुद्धिमत्ता खूप चांगलं आहे, पण जेव्हा एक्झाममध्ये जाऊन येतो तेव्हा ना गणित येतं ना बुद्धिमत्ता येतं. बुद्धिमत्तेबद्दल माझं असं मत आहे की विद्यार्थी खूप जास्त ओव्हर कॉन्फिडंट असतात. आता जे विद्यार्थी आत्तापासून तयारी करत आहेत, म्हणजे आत्तापासून त्यांनी तयारी सुरू केलेली आहे, त्यांना मी स्पेशली सांगेल की तुम्ही काळजीपूर्वक लक्ष तर दिलंच पाहिजे. आता बघा, जर आपण दिवसाची तुमची दिनचर्या बघितली तर मी म्हणेल की आठवड्यातनं पाच तास जरी तुम्ही दिले, आता परीक्षा कधी आहे तुमची, नोव्हेंबरमध्ये. ओके, हां, आता नोव्हेंबरमध्ये परीक्षा आहे आपली आणि नोव्हेंबरमध्ये सो आता आपल्याकडे किती महिने आहेत जर का आपण बघितलं तर आता February, March, April, May, June, July, August, September, October आणि नोव्हेंबर. तर जवळपास we have ten month with us. तर आपल्याकडे आहेत मित्रांनो दहा महिने. आता या दहा महिन्यांमध्ये तुमची पूर्णतः तुमचं शेड्यूल आणि तुमची दिनचर्या आणि ही कशी असली पाहिजे, तर नेमकं मी फक्त गणित बुद्धिमत्तेच्या जास्त अनुषंगाने बोलणार. तर या दहा महिन्यांमध्ये आपण याला पाच पाच भागामध्ये डिवाइड करूयात. पाच महिने, आणि त्यानंतर पुन्हा शेवटचे पाच महिने. ओके, हां, तर मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की या पाच महिन्यांचा जेव्हा आपण ॲनालिसिस करतो, आता हे पहिल्या पाच महिन्यामध्ये किंवा सहा महिने आणि चार महिने असं पण आपल्याला करता येईल. सो फर्स्ट आपण शेड्यूल करूयात सिक्स मंथ्स, ओके, आणि नंतरचे काय चार मंथ्स. तर पहिले पाच महिने आणि सहा मंथ्स आणि चार महिने. तर या याच्यामध्ये मी म्हणेल की तुमचे जवळपास दिवसाचे दोन ते तीन तास जे आहेत ते लँग्वेजला गेले पाहिजेत. ओके, रोजचा फक्त एक तास हा गणित किंवा बुद्धिमत्तेला गेला पाहिजे. ओके, हां, आणि उरलेला जो काही तुम्हाला जी एस करायचं, कारण जी एस प्रीमध्ये पण आहे आणि मेन्समध्ये पण आहे, तर थोडं व्हास्ट आहे आपण किती म्हटलं तरी. तर आपण पुढचा, कारण तुमचे क्लास वगैरे तुम्ही करता ते सोडून तुमच्या अभ्यासाला जो काही तीन तास वेळ भेटतो तर तो तुम्ही त्याला दिला पाहिजे. तीन आणि तीन तास, बरोबर आहे, तीन ते चार तास आपण हे करू शकतो. ओके, चार आणि दोन सहा सात, सहा सात तास चेकिंग खूप आहे, मग तुम्ही क्लास करता काय करता ते तो तो वेळ आपण याच्यात काउंट करत नाही आहे, बरोबर आहे. आता काय करायचं मित्रांनो, जसे चार महिने प्रिलिमच्या आधी येतात तेव्हा या लँग्वेजला आपल्याला कॅन्सल करायचं आहे, कारण चार महिन्याआधी थोडी कोणी लँग्वेज करतं. तर पहिल्या सहा महिन्यामध्ये पण हे जे आहेत तर तीन तीन महिने डिस्ट्रीब्यूट करून घ्या. तीन महिने मराठीसाठी आणि तीन महिने काय इंग्रजीसाठी. मी बघा मेन्स फोकस बोलतोय तुम्ही म्हणणार, पण मित्रांनो पहिलेच आता वेळ आहे तर पहिले लँग्वेज करून ठेवा आणि एक्झामच्या वेळेस नंतर होत नाही. जे काही क्लास करायचा काय करायचं हे आत्ताच करून ठेवायचं आहे तुम्हाला, बरोबर आहे ना. आम्ही बी एन अकॅडमीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पहिले लँग्वेज करतो म्हणून आम्ही एक सोबत लँग्वेज चालू करतो, कारण लँग्वेज फार महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. ओके, AMOL PATIL सर आणि बागल सर ज्या याने टीच करतात तर त्यामध्ये हे आहे. अगेन इथे गणिताला आणि बुद्धिमत्तेला गणित जगदाळे सर घेत असतात, मी बुद्धिमत्ता घेतो याच्यामध्ये. ओके, तर आपण एक तास जर का बघितला तर तुम्ही हेही करू शकता की या सहा महिन्यामध्ये आपण गणित बुद्धिमत्तेला पाच पाच महिने देऊयात. एक्झामला दहा महिने आहेत तर आपण एक महिना रिव्हिजनला पण ठेवावं लागेल ना आपल्याला. तर आपण एक एक तास जरी म्हटला तरी चार तास चार महिने एक सब्जेक्ट आणि चार महिने दुसरा सब्जेक्ट, किंवा तुम्ही असे करू शकता, कारण इतकं बोर होत असेल पण रोज एक तास काढा थोडं. आणि कसं असतं, मी विद्यार्थ्यांना नेहमी हे पण म्हणतो की विद्यार्थ्यांना की रोज आपण बघा इतके तास जी एस करतो, त्याच्यात जर का सहा आठ तास तुम्ही जी एस केलं त्याच्यात एक तास तुम्ही गणित करा, तुमचं माइंड आपोआप, कारण तेच ते थिओरिटिकल डाटा एका लेवलनंतर ते हे होतं. जसं तुम्ही सी सेट करायला घेता तसंच एकदम तुम्ही जर का बघितलं तर तुमचं माइंड जो आहे तो एकदम यानी फ्लो व्हायला लागतो, बरोबर आहे. तर तुम्ही सी सेट तुम्हाला क्रिएटिव्हिटी देतं, तुम्हाला एक नवीन थिंकिंग देतं, जी की तुम्हाला जी एसचा कुठलाही पोर्शन किंवा जी एसचा कुठला पार्ट तो देत नाही. ओके, हां, तर म्हणून इथे आपल्याला जी क्रिएटिव्हिटी आहे, जे क्रिएटिव्हिटी देण्याचं काम जे आहे, ओके, ते काम जे आहे ते काय कर कोणतं देतं, तर तो बुद्धिमत्तेचा जो काही पार्ट आहे तो जो आहे गणिताचा पार्ट आहे हा देत असतो. आता याच्यामध्ये आपण मित्रांनो दोन कॅटेगरी करूयात विद्यार्थ्यांच्या. एक आहे गणित ज्यांचं बॅकग्राऊंड आहे इंजिनिअरिंगवालं किंवा मॅ सायन्स बॅकग्राऊंडवाले, दुसरे आर्ट बॅकग्राऊंडवाले. खूपदा माझं असं पण बघण्यात आलेलं आहे की आर्ट बॅकग्राऊंडवाले काय गणिताला घाबरतात, मग गणित पहिलेच सुरू क्लास लावायचं का गणिताची सुरुवात पहिलेच करायची त्याच्यामध्ये, आणि मग पुन्हा ते डिमोरलाइज होऊन जातात की मला काही येत नाही आहे, याच्यातलं काही कळत नाही आहे. आणि काही काही ठिकाणी तर असं आहे की एकदमच बेसिक बेरीज वजाबाकीची सुरुवात होती, ते तुम्हाला विद्यार्थ्यांना खूप चांगलं वाटतं, पण चार चार पाच पाच महिने नुसतं गणित करत बसतात आपण मूर्खासारखं त्याच्यामध्ये. अरे एवढा वेळ आपल्याला द्यायची गरज आहे का? तुम्ही एक तास तरी द्या, कारण आपल्याला जी एस सुद्धा मॅनेज करायचं, आपल्याला लँग्वेज सुद्धा मॅनेज करायची आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना? तर इथे तुम्हाला हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे की आपल्याला काय, मी म्हणेल की जे नॉन मॅथमॅटिकल बॅकग्राऊंडचे मुलं आहेत, जे नॉन मॅ त्यांनी बुद्धिमत्तेतनं सुरुवात केली पाहिजे. तुम्हाला असं वाटतं हे चुकीचा भ्रम आहे की बुद्धिमत्ता माझा चांगला आहे, कारण तुम्ही काय प्रश्न सोडवता, तीन पाच सात तर दुसरा नंबर पुढचा नंबर कुठला आला, रामचा वडील श्याम आहे तर श्याम राम चे वडील हे आहे तर याचा कोण आहे. अरे इतके सोपे प्रश्न एक्झाममध्ये येत नाहीत. बुद्धिमत्ता सुद्धा फार लॉजिकल येतं. बुद्धिमत्तेमध्ये पण सुद्धा एक आकलनाचा पार्ट असतो, गृहीतकांचा, निष्कर्षांचा, अनुमानांचे प्रश्न जे असतात तर त्या प्रश्नांचा पार्ट असतो. तर हा सुद्धा पार्ट आपल्याला हे करायचा असतो. तर मी म्हणेल एक आणि एक आपण जर का बघितलं तर चार महिने बुद्धिमत्ता, चार महिने गणित असे आपण घेऊ शकतो किंवा असंही करू शकतो. तुम्हाला ठरवायचं की पहिले बुद्धिमत्ता घ्यायचं. मी म्हणेल की ज्यांचं मॅथमॅटिकल बॅकग्राऊंड नाही त्यांनी बुद्धिमत्तेने सुरुवात करा, ज्यांचं मॅथमॅटिकल आहे ते गणिताने पण करू शकतात, ठीक आहे ना. हां, किंवा तुम्ही याच्यामध्ये पण असं घेऊ शकता की चार महिने एकच सब्जेक्ट बोर होतं, गणित गणित गणित, तर मग एक महिना गणित गणिताचे टॉपिक्स घ्यायचेत, दुसऱ्या महिन्यात बुद्धिमत्तेचे टॉपिक घ्यायचेत. आता नेमकं मी म्हणेल तुम्हाला की आपल्याला किती महिन्यांचा कालावधी हे दिलाय मी, अँपल चार महिने आहेत. नेमकं जर का तुम्ही गणितामध्ये काढलं तर मोठे मोठे जर का आपण बघितले तर गणितामध्ये जवळपास वीस टॉपिक आहेत. किती टॉपिक आहेत? वीस टॉपिक आहेत. म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश काय आहे तुमचा मित्रांनो, की एक आठवडा जरी रोज एक एक तासनुसार जर का तुम्ही एक आठवडा तरी चाललेत, एक आठवडा एक तास, एक आठवडा काय एक तास रोज जरी का तुम्ही केलं, ओके, तरी तुम्ही जे आहेत चांगल्या तऱ्हेने स्कोअर करू शकता. ओके, याच्यात एकच टॉपिक संपवायचा, म्हणजे एक आठवडा एक तास आपण घेतला तर याच्यात तुमचं पूर्ण नातेसंबंध संपलं पाहिजे, जे की संपू शकतं चांगल्या तऱ्हेने, बरोबर ना. रोज रोज पाच पाच तास घ्या आणि एका टॉपिकवरती जवळपास तुमचे शंभर प्रश्न सोडवून झाले पाहिजेत. म्हणजे जेव्हा तुम्ही एका तासासाठी एखादा सब्जेक्ट घेता तर त्या एका तासामध्ये तुमचं पंधरा जे प्रश्न आहेत ते मिनिमम सॉल्व्ह झाले पाहिजेत. फिफ्टीन क्वेश्चन्स तुमचे पूर्ण समजून समजून आन्सर हे करून वगैरे तुम्ही सोडून झालेले असले पाहिजेत त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना. हां, तर आता आपण जर का बघितलं तर दिस is what, तर चार महिने, ओके, दुसरे काय आणखी चार महिने, ओके, हां, तर ते इथे जर का आपण बघितलं तर चार महिन्यामध्ये काय अंकगणित आणि चार महिन्यामध्ये काय बुद्धिमत्ता. ओके, किंवा अल्टरनेटली म्हणजे चार महिने द्या तुम्ही टोटल, आणि एक महिना जो आहे तो पूर्ण दोघांच्या रिव्हिजनला द्या. ओके, विद्यार्थ्यांचं एक असतं की पी वाय क्यूज, हो पी वाय क्यूज सोडवायचे आहेत, पण पहिले कन्सेप्टला लक्ष द्या. तर पहिले काय कन्सेप्ट फार महत्त्वाचा आहे, कन्सेप्च्युअल क्लॅरिटीला महत्त्व द्या. जसे आपण बघतो की एका टॉपिकला आपण बघतो समजा ॲव्हरेजली आपण सहा तास देऊ एका टॉपिकला, सहा तास द्यायचे, तर त्याच्यामध्ये पहिले कन्सेप्ट आणि पूर्ण पॅटर्न स्टडी करायला मित्रांनो दोन तास द्या. पॅटर्न कन्सेप्ट स्टडी करायला सगळे ते तुमचे समजून झाले पाहिजे, त्याला काय द्या दोन तास द्या. मी तर या बी एन अकॅडमीवरती तुम्हाला बुद्धिमत्ता घेणारच आहे. आणि नंतर जर आपण बघितलं तर शेवटचे जर का आपण चार तास बघितलेत तर चार तास जे आहेत ते मग प्रश्न सोडवणे प्लस पी वाय क्यूज आणि काय सगळे पी वाय क्यूज याला द्या. ठीक आहे ना, तर प्रश्न सोडवणे आणि काय पी वाय क्यूज याला द्या. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं जे काही आहे ते पूर्ण शेड्यूल असलं पाहिजे, अशा प्रकारे तुमचं पूर्ण प्लॅनिंग असलं पाहिजे त्याच्यामध्ये. ओके, हां, तर मी काय म्हटलं तुम्हाला की दोन तास कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि चार तास जे आहेत ते प्रश्न सोडवणे आणि पी वाय क्यूज. ओके, तेव्हा टॉपिक टू वाईज टॉपिक हे झाले पाहिजेत. दुसरी, जेव्हा बुद्धिमत्तेची आपण तयारी करतो मित्रांनो तेव्हा रिव्हिजन फार महत्त्वपूर्ण आहे. तर when we talk about the revision, revision is an integral part. Okay, हां, ते हे जे आहेत त्याच्यामध्ये तर मला असं नेहमी वाटतं की आपली रिव्हिजन जी आहे, आता विद्यार्थी कसे करतात मित्रांनो, पूर्ण अभ्यास करून डायरेक्ट मग वन डे रिव्हिजनला येतात. वन डे रिव्हिजनचा फायदा होतो, पण तुमच्या रिव्हिजन्स कशा असल्या पाहिजेत त्यामध्ये. तर सगळ्यात पहिले तुमचं डेली अभ्यास, तुमचा डेली अभ्यास झाल्यानंतर तुमची वीकली रिव्हिजन असली पाहिजे. एक तर एक रिव्हिजन आहे ती आहे डेली रिव्हिजन, डेली रिव्हिजन. त्यानंतर मग असते तुमची वीकली रिव्हिजन. जे शिक्षकांनी शिकवलं ते त्याच याच्यामध्ये असलं पाहिजे, बरोबर आहे. संडे त्यासाठी किंवा एखादा दिवस आठवड्यातनं राखून ठेवायचा. मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो की आठवड्यात तुमचा शेड्यूल कसा असला तर एक्झाम खूप दूर आहे, तर आतापासून काय बारा तास अभ्यास करायची तुम्हाला झील येत नाही. तर आठवड्यातनं पाच दिवस, आठवड्यात पाच दिवस काय प्रचंड अभ्यास करा, फाईव्ह डेज प्रचंड अभ्यास, त्यानंतर एक दिवस रिव्हिजन आणि एक दिवस रिलॅक्सेशन. लाईट कधी कधी टेस्ट सिरीज सोडून घेतली तुम्ही किंवा एखादी मूवी बघितली, ओके, रिलॅक्स राहा त्या दिवशी, जास्त अभ्यासाला हात लावू नका. ओके, सो पाच दिवस अभ्यास आणि एक दिवस काय रिव्हिजन, आणि एक दिवस काय राहायचं आपण रिलॅक्स राहायचं. सो that is what, अशा प्रकारे तुमचा जो काही आहे तो here daily revision, weekly revision आणि that is what monthly revision.
ओके, हां, सो मंथली रिव्हिजन म्हणजे दर मंथच्या एंडमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, रिवाईज केलं पाहिजे. तर मंथ मंथ एंड आहे तर मंथ एंडला काय आपण रिव्हिजन त्याची आहे ती असली पाहिजे. ओके, हां, तर रिव्हिजनचे हे प्रकार. त्यानंतर मग क्वार्टरली रिव्हिजन, कारण आता एक्झाम आहे आणि नेक्स्ट रिव्हिजन काय क्वार्टरली. बघा वीकली रिव्हिजनला तर आठवड्यातनं एक दिवसात सफिशियंट आहे. मंथली रिव्हिजनला आठवड्यातले शेवटचे दोन ते तीन दिवस, दोन दिवस तुम्ही राखीव ठेवले पाहिजेत. आणि क्वार्टरली म्हणजे चार महिन्यामध्ये म्हणजे दोन वेळा तुमच्या क्वार्टरली रिव्हिजन झाल्या पाहिजेत, कारण रिव्हिजन फार महत्त्वाचे आहे. ओके, तर क्वार्टरली रिव्हिजनमध्ये जवळपास आठवड्यात त्या क्वार्टरली रिव्हिजनमध्ये जर ती चार महिन्यामध्ये जर का तो हे येतोय, बरोबर आहे, म्हणजे तीन महिन्यामध्ये हा जो येतोय, तीन महिने ना, एक क्वार्टर म्हणजे तीन महिने, तीन महिन्यानंतर जवळपास त्या महिन्यातले शेवटचे तीन दिवस जे आहेत ते तुम्ही राखून ठेवा, बरोबर आहे. आणि मग जेव्हा हे होतं मित्रांनो, त्याच्यानंतर मग काय तुमचा वे येतो तो येतो तो म्हणजेच काय, that is one day revision. तुम्ही जे करता ना वन डे, आता होतो काय वन डे रिव्हिजन फायदा होतो, मी असं काय म्हणत नाहीये, कोणावरती मी काही टीका करत नाहीये, पण तुमचं याला वर्क नाहीये ते आणि तुम्ही डायरेक्ट काय करताय, अभ्यासानंतर वन डे रिव्हिजन करताय, बरोबर ना. तर असं न करता या प्रकारे तुमच्या ज्या काही रिव्हिजन्स आहेत त्याच्या ज्या प्रोसिजर्स आहेत त्या अशा असल्या पाहिजेत. कुठलाही सब्जेक्ट असो, जी एस असो, सी सॅट असो, ॲप्टिट्यूड, मॅ गणित, बुद्धिमत्ता असो, मी जास्त बुद्धिमत्तेबद्दल बोलतोय, ओके, पण याच्यामध्ये आपल्याला तर आता सोडवताना तुम्हाला हे पण आहे की तुम्हाला थोडेसे लिंकअप बनवून जावायचं गरजेचं असतं. म्हणजे जसं आपण बघितलं की अल्फाबेट जे आहेत ए बी सी पासून तर झेडपर्यंत आणि नंबर सिस्टीम आहे एक दोन टू इन्फि इन्फिनिटीपर्यंत, नंबर आणि अल्फाबेट्स, नंबर आणि काय अल्फाबेट्स याच्यावरतीच पाच टॉपिक इंटर रिलेटेड आहेत. म्हणजे कोडिंग डिकोडिंग तुम्ही केलं, कोडिंग डिकोडिंग केलं तर त्याच्यासोबतच काय करा, कोडिंग डिकोडिंग तुम्ही केलं तर त्याच्यासोबतच काय करा, त्याच्यामध्ये संख्यामाला, अक्षरमाला, त्यानंतर ॲनालॉजी, ॲनालॉजी असं ना ती की तीनास नऊ तर पाचास किती, ॲनालॉजी, क्लासिफिकेशन हे एकासोबत करा, पझल सिटिंग अरेंजमेंट हे एकासोबत करा, बरोबर आहे. जसं गणितामध्ये इंटरलिंकेज आहे तसंही काही टॉपिकमध्ये याच्यात इंटरलिंकेज आहे. ओके, त्यानंतर नॉन व्हर्बल रिझनिंग जे आहेत, घन आणि फासेची उदाहरणं, त्यानंतर पाण्यातल्या प्रतिमा, आरशातल्या प्रतिमा, घड्या घालणे त्याची उदाहरणं आहेत, त्याच्यानंतर मग आपले त्रिकोण मोजणे, चौकोन मोजणे हे एकासोबत करा. ओके, असे याचे असे बंचेस बंचेस बनवून घ्यायचे आणि ते बंचेस बनवून घेतल्यानंतर त्याचा अभ्यास जो आहे तो त्याच्या त्याच्या अंतर्गत त्याच्यामध्ये करत जायचा त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना. हां, तर आपण जर का बघितलं तर सिरीज, ॲनालॉजी, क्लासिफिकेशन, ओके, त्यानंतर पझल्स आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे. तर हे जे टॉपिक्स आहेत तर जसं मी तुम्हाला सांगितलं की असे असे जसं अल्फाबेट आणि नंबर रिलेटेड हे पहिले पाच टॉपिक आपण काढले, सिरीज, ॲनालॉजी, क्लासिफिकेशन, कोडिंग, डिकोडिंगचे हे आहेत, अल्फा न्यूमरिक सिरीजचे प्रश्न आहेत ते झाले वेगळे, blood relation, direction, distances, Venn diagrams हे एकासोबत घेऊन घ्या.
व्हेन डायग्राम आणि सिलॉजिझम हे एकासोबत घेऊन घ्या. असे तुम्हाला ग्रुप बनवावे लागतील याचे आणि मग त्यातनं हे करावं लागणार आहे. ठीक आहे. हां, उगाच पहिले पी वाय क्यू सोडवायचे नाही, पहिले कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आणि नंतर पी वाय क्यू. आता पी वाय क्यू विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की कसे सोबत सोडवायचे? हो, सोबतच तयारी करताना पहिले म्हटलं तुम्हाला की पहिले दोन दिवस, म्हणजे आपण दिवसाचा एक तास गणित बुद्धिमत्ता देतोय, तर पहिले दोन दिवस जे आहेत ते फक्त कन्सेप्ट आणि पॅटर्न्स अप्रोच, आणि त्यानंतर मग काय पी वाय क्यूज, आणि त्यानंतर मग तयारी जी काही करायची ती कशाची करायची आहे, पी वाय क्यूजच्या मार्फत करायची आहे. ओके, हां, तर हे असा मित्रांनो पूर्ण आपला जो काही आहे तो तुमचा प्लॅन असला पाहिजे. नोव्हेंबरपर्यंत मी म्हटलं चार महिने आणि चार महिन्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करा. गणिताला रोज एक तास चार महिने आणि बुद्धिमत्ता एक तास रोज एक तास चार महिने. जे मॅथमॅटिकल बॅकग्राऊंडचे विद्यार्थी तुम्ही असे करू शकता की एक महिना बुद्धिमत्ता एक महिना अंकगणित, याच्यातही चांगलं राहतं तुम्हाला. एकदा सोबत चार महिने गणित बोर नका होऊ, एक महिना गणित एक महिना बुद्धिमत्ता एक महिना गणित एक महिना बुद्धिमत्ता. दररोज बुद्धिमत्ता जास्त ना एक तास करा तर ती तुमच्या माइंडला चालना देते, तुमच्या माइंडला क्रिएटिव्हिटी शिकवते, तुमच्या माइंडला थिंकिंग शिकवते, बरोबर आहे. आणि त्यांनी तुमच्या जी एसचा अभ्यास आहे पण नाही, तुम्ही आणखी इंटरेस्ट जी एस वाचू शकता म्हणजे त्याच्यामध्ये. ओके, तर ह्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर का बघितलं याच्यामध्ये तर मग आता आम्ही तुमचे असे रेग्युलर लेक्चर्स तर घेणारच आहे याच्यामध्ये. तर आपलं जो काही पूर्ण पॅटर्न आहे आकलनाचा किती हे जो हे आहे त्याच्यामध्ये, तर आपली ही जी काही बॅच आहे मित्रांनो integrated बॅच बी एन अकॅडमीमध्ये, तर इथे राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, इतिहास याच्या सगळ्या फॅकल्टी आहेत. गुडिक सर आहेत, इंग्रजीला बागल सर आहेत, मराठीला AMOL PATIL सर आहेत, अर्थव्यवस्थेला अभिजित राठोड सर आहेत, एनश्याम सर राज्यव्यवस्थेला आहे, मी भूषण धूत बुद्धिमत्ता बाबर सर आहेत चालू घडामोडीला, त्यानंतर राहुल देशमुख सर आहेत, भूगोलाला शेन बापू सर आहेत, त्यानंतर गणिताला जगदाळे सर आहेत. आणि त्यानंतर मग जर आपण बघितलं तर नेक्स्ट जुन्या आणि थोडक्यात रिझल्ट विद्यार्थ्यांसाठी ही जी आपली integrated ॲग्रिगेट बॅच ज्याला आपण म्हणतो, तुमचा स्कोअर वाढवणारी बॅच आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची असेल ती ही बॅच जॉईन करू शकता. संयुक्त गटबक ची पूर्वपरीक्षा आहे त्यासाठीची इम्पॉर्टंट अशी बॅच आहे, तर सगळ्या लोकांनी जॉईन करून घ्यायला पाहिजेत. आणि आपले डेमो लेक्चर्स आहेत, तर हे डेमो लेक्चर्स जे आहेत ते दहा फेब्रुवारीपासून सुरू होत आहेत. दहाला अभिजित राठोड, ओके, त्यानंतर एनश्याम सर अकरा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी बापू सर आणि तेरा फेब्रुवारी आपले AMOL PATIL सर मराठीचे. ओके, तर ही अशी पूर्ण बॅच आहे त्याच्यामध्ये. ते हे पहिले चार लेक्चर डेमो सगळ्यांना फ्री आहेत. त्यानंतर तुमचा निर्णय, तुम्ही बॅच जॉईन करायची असेल तर जॉईन करू शकता. Thank you विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद, thank you.